माझं नाव शिला खेडेकर, अं, ठाणे कळवा इथे राहते. हा, आता आम्ही आमची पूर्ण ट्रिप पूर्ण झालेली आहे, पण खरंच छान, एकदम मस्त असं बोलण्याचं हे आहे. जेवणा खाण्याचं म्हणजे गावच्या गोष्टी, म्हणजे खेडेगावातल्या जेवणाचा पण आस्वाद आम्ही छानपैकी घेतलेला आहे. ते मेन विशेष आहे. हॉटेलमध्ये सगळेच जेवतात. आणखीन देवाच्या इथे पण आम्हाला आज चांगलं रात्री ज्वारीची भाकरी बिकरी मस्त जेवण दिलं, म्हणजे त्याचा आनंद घेतला. रा- राहण्याची सोय पण छान झाली.
आणि अभिषेक करून.
हा, मेन म्हणजे सगळ्यात इतर आम्ही ठिकाणी गेलेलो आहे, पण एवढी कोणी छान माहिती त्या देवालयाची सांगितली नव्हती की संतोष भाऊंमुळे आम्हाला माहिती पडली. आणि घाईघाईत कुठचा कार्यक्रम झाला नाही. आरती बिरती सगळं व्यवस्थित. जेवणालय बाहेर सगळीकडे होते, पण तिथे न जेवता आम्हाला आमच्या स्पेशल ठिकाणी जेवायला नेलेलं आहे. आणखीन आनंद म्हणजे काय, त्यांनी एवढी छान माहिती दिली की आम्ही वाचून सुद्धा आम्हाला काही गोष्टी माहिती नव्हत्या. ह्या मेन आहे. आणखीन देवाचा आनंद घेतला म्हणजे सगळं व्यवस्थित खाली बसून देवपूजा सगळी करून घेतली आमच्याकडनं. हा एक मेन मोठा आनंद आहे आम्हाला, आमच्यासाठी. बरं, आमचे सहकारी पण चांगले मिळाले आम्हाला. <laughs> आनंदी आनंद झाला. <laughs> नमस्ते.
आदेश.
अलख निरंजन.